नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शिक्षण विभागाकडून एक महत्त्वाचं परिपत्रक जारी झालेलं होतं आणि त्या अंतर्गत आपल्याला इको क्लब अंतर्गत मेरी लाईफ हे जे पोर्टल आहे यावर आपल्याला शाळेची नोंदणी आणि त्या उपक्रमासंदर्भात व्हिडिओ आणि फोटो सुद्धा अपलोड करायचे होते. तर मित्रांनो, मेरी लाईफ हे जे पोर्टल आहे यावर आपल्याला शाळेचं अगोदर Registration करायचं आहे. तर ते Registration आपण कसं करायचं अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवरून, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मेरी लाईफ पोर्टल जे आहे, इको क्लब अंतर्गत आपल्याला मेरी लाईफ पोर्टलवर शाळेची नोंदणी करायची आहे, Registration करायचं आहे. तर ते आपल्या मोबाईलवरून कसं करायचं याचा लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. सोबतच मित्रांनो, त्या पोर्टलवर आपल्याला Registration झाल्यानंतर त्या उपक्रमाची माहिती भरायची आहे. जसं आपल्याला व्हिडिओ आणि फोटो सुद्धा अपलोड करायचे आहे, तर ते कसे करायचे ते सुद्धा आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे हे जे Registration आहे हे होणार आहे. आपल्याला आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये merilife.nic.in या हे वेबसाईट जे आहे सर्च करायचे आहे. अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तिथे लॉग इन वर क्लिक करायचं आहे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर बघा, याला आपण डेस्कटॉप साईट करून घेणार आहोत अगोदर. त्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. इथे आपल्याला हा जो इंटरफेस दिसत आहे यामध्ये आपल्याला लॉग इन वर क्लिक करून घ्यायचा आहे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर बघा, आता अशा पद्धतीचा इंटरफेस आहे आणि आपल्याला खाली इथे साइन अप जे आहे त्यावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अत्यंत सोपा इंटरफेस असणार आहे. इथे आपल्याला जे दिसत आहे त्यावर क्लिक करून त्यानंतर साइन अप वर क्लिक करायचं आहे. तर बघा, इथे आपल्याला फील्ड ऑफिस म्हणून आहे ऑफिसर, त्यावर क्लिक करून त्यानंतर आपल्याला खाली साइन अप म्हणून करायचं आहे. तर बघा, यावर आपण क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथे साइन अप आपण होणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय माहिती भरावी लागणार आहे. तर बघा, साइन अप केल्यानंतर आपल्याला एक फॉर्म आपल्यासमोर उघडणार आहे अशा पद्धतीचा आणि इथे आपल्याला काही माहिती भरून घ्यायची आहे. तर सुरुवातीला तिथे दोन टॅब असणार आहे, एक सेंट्रल गव्हर्नमेंटचं आणि एक स्टेट गव्हर्नमेंटचं. तर आपल्या ज्या शाळा आहे त्या स्टेट गव्हर्नमेंटमध्ये आहे, त्यामुळे आपण स्टेट गव्हर्नमेंट सिलेक्ट करून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपल्याला राज्य सिलेक्ट करायचं आहे. आपल्या यादीमधून राज्य सिलेक्ट केल्यानंतर खाली आपल्याला जी माहिती दिसत आहे ती भरून घ्यायची आहे. डिपार्टमेंट आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर आपल्या शाळेसाठी जर आपण करत असाल Registration तर आपल्याला जे आपलं डिपार्टमेंट आहे स्कूल स्कूल एज्युकेशन अँड ते जे आहे ते आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे तिथे. तर बघा, इथे या यादीमध्ये आपल्याला ते दिसणार आहे स्कूल एज्युकेशन ते डिपार्टमेंट जे आहे ते. त्यानंतर आपण इथे ते जे डिपार्टमेंट सिलेक्ट केलं, त्यानंतर आपल्याला तिथे शाळा सिलेक्ट करायची आहे. तर तिथे आपल्या शाळेचं नाव नसणार आहे, त्यामुळे आपल्याला सर्वात खाली जाऊन अदर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. अदर सिलेक्ट केल्यानंतर खाली आपल्याला आपल्या शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. एक टॅब नवीन ओपन होणार आहे तिथे आणि तिथे आपल्या शाळेचं संपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. शाळेचं नाव आपण तिथे टाईप करून टाकायचं आहे. त्यानंतर फील्ड ऑफिस म्हणून आहे, नेम ऑफ फील्ड ऑफिस, तिथे आपल्याला ZP लिहून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपण आता शाळेचं नाव टाकून घेतलं, त्यानंतर फील्ड ऑफिस म्हणून तिथे ZP करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे शाळेचं नाव मी आता टाकून घेत आहे पूर्ण. त्यानंतर इथे फील्ड ऑफिस म्हणून आहे, नेम ऑफ फील्ड ऑफिस, तिथे ZP करून घेणार आहे मी, जिल्हा परिषद. त्यानंतर मित्रांनो, तिथे नेम येणार आहे. नेममध्ये आपल्याला जे मुख्याध्यापक आहे त्यांचं नाव तिथे टाकून घ्यायचं आहे. छोट्या शाळेवर कोणतरी एक मुख्याध्यापक असतो, त्या आपल्याला ते नाव टाकून घ्यायचं आहे पूर्ण. ते नाव पूर्ण टाकल्यानंतर बाजूला डिजिग्नेशन आहे, तिथे त्यांचं पद टाकून घ्यायचं आहे. जर लहान शाळा असेल तर तिथे प्रॉपर पद नसते, तर आपण प्राथमिक शिक्षक टाकून घ्यायचं आहे. तर मी तिथे बघा प्रायमरी टीचर म्हणून टाकून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला समोर जायचं आहे. तर मित्रांनो, हे Registration करताना अगदी सोपा हा जो फॉर्म आहे तो भरून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा, खाली आता आपल्याला ईमेल टाकायचा आहे. तर ईमेल टाकताना ईमेल टाकल्यानंतर खाली मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली साइन अपचं जे बटन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, सर्व माहिती व्यवस्थित आपण भरली की नाही ते पाहून घ्यायचं आहे. अगदी सोपा फॉर्म आहे, थोडीशी माहिती आपल्याला भरायची आहे आणि सर्व माहिती भरल्यानंतर खाली साइन अपचं जे बटन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. साइन अपवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपण जो मोबाईल क्रमांक टाकलेला आहे त्यावर एक OTP येणार आहे आणि तो OTP इथे आपल्याला फिल करून घ्यायचा आहे. तर 2 मिनिटाच्या आतमध्ये तो OTP आपल्याला इथे टाकायचा आहे. लगेचच आपल्या मोबाईलवर तो OTP येणार आहे 4 अंकाचा. तो OTP टाकल्यानंतर आपलं हे जे Registration आहे हे पूर्ण होणार आहे. तर बघा, आता मला OTP आलेला आहे, मी आता OTP टाकून घेणार आहे. OTP टाकल्यानंतर तिथे प्रोसीड जे आहे हिरवं बटन त्यावर क्लिक करायचं सिम्पली. त्यावर क्लिक केल्याबरोबर आपलं Registration आहे हे पूर्ण झालेलं आहे. इथे आपल्याला आपल्या शाळेचं नाव दिसणार आहे आणि वर आपल्याला तिथे HM जे आहे त्यांचं नाव सुद्धा दिसणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं हे जे Registration आहे हे पूर्ण झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला मेरी लाईफ हे जे पोर्टल आहे यावर आपल्याला आपल्या शाळेचे जे Registration आहे ते अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवरून करता येणार आहे. यानंतर मित्रांनो, या पोर्टलवर आपला Registration झाल्यानंतर आपल्याला तिथे त्या उपक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ सुद्धा अपलोड करायचे आहे. ते कसे करायचे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.